नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आणि आपण पाहत आहोत Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. उघड्या गटारी आणि दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात. पालघर नगर परिषद हद्दीतील विष्णुनगर विभागातील नागरिकांना विविध समस्यांना सामोरं जावं लागत असून विशेषतः उघड्या गटारीमुळे सर्वत्र दुर्गंधी पसरून नागरिकांना आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. गेल्या काही महिन्यांपासून नगर परिषद प्रशासनाकडून ही समस्या सोडवली जात नसल्याने याबाबत संतप्त नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रारवजा निवेदन सादर केले. विष्णुनगर विभागातील सर्वच गटारे सुमार दर्जाचे असून गटारांना झाकणेच नसल्याने गटारं सताड उघडी पडलेली आहेत. शिवाय या गटारातील सांडपाण्याची कुठलीही प्रक्रिया न करता हे सांडपाणी थेट उघड्या शेतात सोडलं जात आहे. त्यामुळे परिसरात सर्वत्र दुर्गंधी पसरून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आले. या बेसुमार दुर्गंधीमुळे नागरिकांना घरातून बाहेर पडणं सुद्धा शक्य झालेलं नाही आहे. याबाबत नगर परिषद प्रशासन लक्ष घालून कार्यवाही करण्यास असक्षम ठरल्याने अखेर नागरिकांनी याबाबत जिल्हाधिकारी, जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे तक्रार वजा निवेदन सादर केले असून या निवेदनाच्या प्रत जिल्हा आरोग्य अधिकारी, पोलीस अधीक्षक, उपविभागीय प्रांत अधिकारी यांनाही सादर करण्यात आले आहे. सदरील प्रश्न त्वरित न सोडवल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा विष्णुनगर येथील नागरिकांनी दिला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.